गुरुपौर्णिमेच्या दिवशी अवश्य करा हे तीन उपाय. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तीन उपाय नक्की करा. करिअरमध्ये मिळेल यश, सुख समृद्धीत होईल भरभराट. गुरुग्रहाची शुभप्राप्ती होण्यासाठी गुरुपौर्णिमेला भगवान विष्णूंची पूजा करणे चांगले मानले जाते. या दिवशी गुरूंच्या पूजेसोबतच भगवान विष्णूंची विधिवत पूजा करावी. गुरुपौर्णिमा हा सण दरवर्षी आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला गुरूंच्या सन्मानार्थ साजरी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार महर्षी वेद व्यास यांचा जन्म आषाढ पौर्णिमेला झाला होता, म्हणूनच बरेच जण याला वेदव्यास पौर्णिमा असेही म्हणतात. गुरुग्रहाची शुभप्राप्ती होण्यासाठी गुरुपौर्णिमेला भगवान विष्णूंची पूजा करणे चांगले मानले जाते. या दिवशी गुरूंच्या पूजेसोबतच भगवान विष्णूंची विधिवत पूजा करावी. शास्त्रानुसार गुरुपौर्णिमेला काही विशेष उपाय केल्याने कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो, ज्यामुळे नोकरी आणि व्यवसायातील अडथळे दूर होतात. यासाठी गुरुपौर्णिमेचा दिवस अतिशय शुभ मानला जातो. असे मानले जाते की यामुळे बृहस्पती बलवान होतो आणि नोकरीतील अडचणी, अडथळे दूर होतात. व्हिडिओत सांगितलेली माहिती जर का आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. करिअरमध्ये प्रगतीसाठी अवश्य करा हे उपाय. जर तुमच्या करिअरमध्ये काही अडथळे येत असतील किंवा खूप प्रयत्न करूनही तुम्हाला नोकरी मिळत नसेल तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमच्या पुस्तकाच्या पहिल्या पानावर स्वस्तिक बनवा आणि मग त्यावर तुमची इच्छा लिहा, इच्छा करा. हे पुस्तक लिहा आणि माता सरस्वती जवळ ठेवा. माता सरस्वती यांना ज्ञानाची देवी आणि महान गुरु देखील मानले जाते. तर हा उपाय आपण करू शकतो. आपल्याला पुस्तकाच्या पहिल्या पानावर स्वस्तिक बनवायचा आहे, त्यावर तुमची इच्छा तुम्हाला लिहायची आहे आणि हे पुस्तक तुम्हाला माता सरस्वतीजवळ ठेवायचं आहे. 2024मध्ये गुरुपौर्णिमा ही 21 जुलै 2024 या दिवशी साजरी केली जाणार आहे. आता उपाय पाहू. जीवनात सौभाग्य प्राप्त करण्यासाठी जर तुमच्या जीवनात शुभतेची कमतरता असेल आणि तुम्हाला जीवनात सौभाग्य मिळवायचे असेल तर त्यासाठी गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुयंत्राची घरी स्थापना करावी. यामुळे तुमचे सौभाग्य वाढते आणि तुमची सर्व कामे पूर्ण होतात. तसेच तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये यश मिळते. यानंतर गुरुपौर्णिमेला करा गीता पाठ. ज्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेण्यात अडचण येत असेल किंवा अडचणी येत आहे अशा लोकांनी गुरुपौर्णिमेला गीता पाठ करावा. यामुळे नक्कीच तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल. गुरुपौर्णिमेच्या दिवशी ही एक गोष्ट अवश्य करा. शिक्षणासोबतच गुरु आपल्या शिष्यांना योग्य मार्गदर्शनही करतात. दुसरीकडे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंच्या आशीर्वाद घेणे खूप महत्त्वाचे असते आणि म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरु आणि ज्येष्ठांचे चरण स्पर्श करून आशीर्वाद घ्यावेत. तुमचे जे पण इष्ट गुरु असतील त्या गुरूंच्या मंदिरात, मठात जाऊन त्यांचे दर्शन घ्यावे. त्याचप्रमाणे आपल्या घरातील जी मोठी व्यक्ती असतील किंवा आपले आई वडील असतील, आजी आजोबा असतील, ह्या देखील आपल्या गुरूंचे आपल्याला पाया पडून त्यांचे चरण स्पर्श करायचे आहेत. यामुळे नक्कीच आपले शिक्षणात, नोकरीत आपली प्रगती होईल, आपल्या अडचणी ह्या दूर होतील. कारण गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंचे आशीर्वाद घेणे हे खूप महत्त्वाचे असते. व्हिडिओत सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.